नमस्कार, आज आपण बोलणार आहोत H S R P number प्लेट्सबद्दल. ऐकायला थोडं टेक्निकल वाटेल, पण महाराष्ट्रातल्या सगळ्या वाहन मालकांसाठी हे खूप महत्त्वाचं आहे.
अगदी खरंय. आपण यासाठी काही ऑनलाईन माहिती आणि नियम पाहिले आहेत.
हो, तर आपला उद्देश आहे हे नीट समजून घेणं की एच एस आर पी म्हणजे काय आहे, का लावायची आहे, कशी मिळवायची.
बरोबर. आणि खर्च किती येतो, शेवटची तारीख काय आहे, हे सगळं आपण बघूया.
आणि सुरुवातच करूया एका महत्त्वाच्या बातमीने. एक एप्रिल दोन हजार एकोणीसच्या आधी ज्या गाड्यांची नोंदणी झाली आहे महाराष्ट्रात, त्या सगळ्यांना आता एच एस आर पी म्हणजेच हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट लावणं बंधनकारक आहे.
हम्म. हो, आणि याला मुदत पण आहे. म्हणजे काही ठिकाणी पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस म्हटलंय, काही ठिकाणी जून दोन हजार पंचवीसचा पण उल्लेख आहे.
अच्छा, म्हणजे वेळ खरंच कमी आहे.
अगदी. आणि जर हे नाही केलं वेळेत तर अ, पाच हजार ते दहा हजारापर्यंत दंड लागू शकतो. मोठा आकडा आहे हा.
बापरे! तर मग हे एच एस आर पी नक्की प्रकरण काय आहे? नेहमीच्या नंबर प्लेटपेक्षा वेगळं कसं?
हम्म. ही आहे ना एक खास ॲल्युमिनियमची प्लेट असते, साधी नाही.
ओके.
यावर लेझरने नंबर कोरलेला असतो. एक क्रोमियमचा होलोग्रॅम असतो, आपल्या अशोक चक्रासारखा. आणि मुख्य म्हणजे ही अशी बनवलेली असते की कुणी सहज काढू किंवा बदलू शकत नाही. टॅम्पर प्रूफ म्हणतात त्याला.
अच्छा, म्हणजे खूपच सुरक्षित दिसतीये.
हम्म.
पण केवळ दिसण्यापुरतं आहे की याचं आणखी काही महत्त्व आहे?
नाही नाही याचं खूप महत्त्व आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक प्लेटचा एक युनिक I D number असतो.
Unique I D.
हो, आणि तो I D थेट सरकारच्या वाहन नावाच्या एका मोठ्या डेटाबेसशी जोडलेला असतो.
वाहन डेटाबेस, ओके.
त्यामुळे काय होतं की गाडीची ओळख पटवणं, चोरीला गेलेली गाडी शोधणं किंवा गैरवापर थांबवणं सोपं होतं. ही एक देशव्यापी सिस्टम आहे.
म्हणजे हे फक्त आपल्या राज्यापुरतं नाही, तर पूर्ण देशासाठी फायद्याचं आहे.
हं.
चांगली गोष्ट आहे. अजून काय फायदा आहे त्याचे?
एकतर ही प्लेट सहजासहजी खराब होत नाहीये, स्क्रॅच वगैरे लागत नाहीत लवकर. आणि ती स्नॅप फिट लॉक वापरून बसवतात.
स्नॅपफिट लॉक.
हो, म्हणजे एकदा बसवली की काढणं जवळपास अशक्यच, तोडूनच काढावी लागते. त्यामुळे डुप्लिकेट प्लेट्सचा धोका कमी होतो.
अच्छा.
शिवाय अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे यावर इंधनाच्या प्रकारानुसार रंगीत स्टिकर पण असतं.
अरे हो, मी ऐकलं होतं. निळा, केशरी, हिरवा असं काहीतरी.
बरोबर. पेट्रोल किंवा सीएनजी असेल तर निळा, डिझेलसाठी केशरी म्हणजे ऑरेंज आणि इलेक्ट्रिक गाडी असेल तर हिरवा.
हं. मस्तच. म्हणजे आता लांबूनच कळणार गाडी कोणती आहे ते. पण हे सगळं ठीक आहे, पण ही प्लेट मिळवायची कशी? प्रक्रिया अवघड आहे का? लोकांना त्याची काळजी असेल.
नाही, प्रक्रिया तशी ऑनलाईन आणि बऱ्यापैकी सरळ केली आहे. Book my H S R P म्हणून वेबसाईट आहे किंवा अशा अधिकृत पोर्टल्स आहेत.
ओके.
तिथे जाऊन तुमच्या गाडीचा नंबर, चॅसेस नंबर आणि इंजिन नंबरचे शेवटचे पाच आकडे.
शेवटचे पाच.
हो, पूर्ण नाही लागत. मग मालकाचं नाव, पत्ता, मोबाईल नंबर ही माहिती भरायची.
मग मग
मग एक ओ टी पी येतो मोबाईलवर किंवा कॅप्चा कोड टाकायचा.
हम्म.
व्हेरिफिकेशनसाठी.
बरोबर. ते झालं की मग तुम्हाला तुमच्या जवळचे एक अधिकृत सेंटर निवडायचं असतं. पिनकोड टाकला की लिस्ट येते.
आणि अपॉइंटमेंट पण घेता येते का?
हो, तारीख आणि वेळ निवडायची. मग ऑनलाईनच पेमेंट करायचं. U P I, net banking, card सगळे ऑप्शन आहेत बहुतेक.
ठीक आहे. पेमेंट झालं की झालं काम?
पेमेंट झालं की तुम्हाला एक पावती मिळते. एस एम एस किंवा ईमेलवर कन्फर्मेशन पण येतं. ती पावती डाउनलोड करून ठेवायची.
आणि मग?
मग जी तारीख वेळ निवडली आहे त्या दिवशी त्या सेंटरवर गाडी घेऊन जायचं. ते लोक प्लेट बसवून देतात आणि मग त्याची नोंद वाहन डेटामध्ये अपडेट होते.
बरं, म्हणजे सगळं व्यवस्थित रेकॉर्ड होतं, पण माहिती अचूक भरणं महत्वाचं असणार.
हो, नक्कीच. आणि सेंटर पण अधिकृतच निवडायला हवं, नाहीतर फसवणूक होऊ शकते. वेबसाईटवर स्टेटस ट्रॅक करायची किंवा पावती परत प्रिंट करायची सोय पण असते बहुतेक.
चला, प्रक्रिया तर स्पष्ट झाली. आता पैशाचं काय? साधारण किती खर्च येतो या एच आर एस पी प्लेटसाठी?
हं. खर्चाचा अंदाज घ्यायचा झाला तर टू व्हीलरसाठी साधारण तीनशे ते चारशे रुपये लागू शकतात.
ओके.
फोर व्हीलरसाठी थोडं जास्त, म्हणजे साधारण सहाशे ते आठशे रुपये आणि त्यावर ते रंगीत स्टिकरचे शंभर रुपये वेगळे असू शकतात.
अच्छा, स्टिकरचे वेगळे पैसे.
हो, आणि जी मोठी व्यावसायिक वाहनं आहेत, ट्रक, बस वगैरे, त्यांच्यासाठी सातशे ते हजार रुपये किंवा थोडे जास्त असू शकतात, स्टिकर धरून.
हम्म यात टॅक्स वगैरे धरलेला असतो का?
हो, शक्यतो यात जी एस टी समाविष्ट असतो आणि जर कोणाला घरी बसून हवी असेल प्लेट तर त्याचे चार्जेस वेगळे लागतात.
बर, म्हणजे हा खर्च प्लेटची गुणवत्ता, सुरक्षा फीचर्स आणि बसवून देण्याच्या सेवेसाठी आहे.
अगदी.
आपण सुरुवातीला दंड आणि शेवटच्या तारखेबद्दल बोललो होतो. मला वाटतं त्यावर परत एकदा जोर द्यायला हवा, कारण ह्या तारखांमध्ये थोडा गोंधळ आहे असं वाटतंय.
हो, ते आहे खरं. मुख्यत्वे पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ही तारीख जास्त ऐकायला मिळतीये, पण काही सरकारी परिपत्रकात किंवा बातम्यांमध्ये जून दोन हजार पंचवीसचा पण उल्लेख आहे.
म्हणजे नक्की कोणती तारीख मानायची?
माझा सल्ला राहील की जून दोन हजार पंचवीसलाच डोक्यात ठेवून लवकरात लवकर प्रक्रिया पूर्ण करावी. ऑगस्टपर्यंत वाट बघण्यात काही अर्थ नाही, कारण नियम कधीही कडक होऊ शकतात.
बरोबर आहे. पण समजा नाहीच लावली मुदतीपर्यंत, तर फक्त पाच ते दहा हजाराचा दंडच आहे की अजून काही त्रास होऊ शकतो?
नाही, फक्त दंड नाहीये. हा दंड तर आहेच मोठा, पण त्याहून मोठी गैरसोय होऊ शकते.
म्हणजे?
म्हणजे आरटीओची जी कामं असतात ना आपली, गाडी विकायची असेल, म्हणजे मालकी ट्रान्सफर करायची असेल, पत्ता बदलायचा असेल किंवा गाडी दुसऱ्या राज्यात न्यायला एनओसी लागतो.
हम्म. हो हो.
तर ह्या सगळ्या सेवा कदाचित थांबवल्या जाऊ शकतात जोपर्यंत तुम्ही एच एस आर पी लावत नाही.
अरे देवा, म्हणजे नुसता दंड नाही तर गाडीशी संबंधित सगळी कामं अडकून पडू शकतात.
हो, आणि अजून एक गोष्ट, जर कोणी बनावट प्लेट लावली, म्हणजे एच एस आर पी सारखी दिसणारी पण खरी नसलेली, तर त्यासाठी पण हजार रुपयांचा वेगळा दंड आहे.
बापरे, म्हणजे प्रकरण गंभीर आहे. त्यामुळे मुदत पाळणं खूपच गरजेचं आहे.
नक्कीच. दंड आणि कामांचा खोळंबा टाळायचा असेल तर वेळेत हे करून घ्यायला हवं.
तर मग सारांश काय?
एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणी झालेल्या सर्व वाहनांना H S R P plates बंधनकारक आहेत.
बरोबर.
अधिकृत वेबसाईटवरून ऑनलाईन अर्ज करा, योग्य माहिती भरा, अपॉइंटमेंट घ्या आणि शक्यतो जून दोन हजार पंचवीस नाही तर निदान पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या आत प्लेट्स बसवून घ्या.
अगदी योग्य. यामुळे दंड वाचेल आणि आरटीओच्या कामात पण अडचण येणार नाही.
ठीक आहे. मला वाटतं एच एस आर पी बद्दलची सगळी महत्त्वाची माहिती आपण कव्हर केली आहे. जाता जाता एक विचार मनात येतोय की आता आपण ह्या डिजिटल आणि प्रमाणित नंबर प्लेट्स लावतोय, हे फक्त नियम पाळण्यापुरतं मर्यादित राहील की भविष्यात याचा वापर अजून स्मार्ट पद्धतीने करता येईल, म्हणजे स्मार्ट सिटी प्रकल्पात किंवा वाहतूक नियंत्रणासाठी वगैरे?
हम्म. हां, खूप चांगला मुद्दा आहे. नक्कीच याचा विचार होऊ शकतो, कारण प्रत्येक गाडीचा एक युनिक डिजिटल आयडेंटिफायर आहे आता. याचा उपयोग भविष्यात वाहतूक व्यवस्थापन अधिक कार्यक्षम करण्यासाठी किंवा इतर स्मार्ट सेवांसाठी नक्कीच होऊ शकेल. विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा.